नमस्कार. काल मी ह्याच चॅनलला म्हणजे आराध्य चॅनलला स्वामी चरित्र सारामृताचा पहिला अध्याय टाकलेला आहे आणि आज आपण दुसरा आणि तिसरा अध्याय बघ ऐकणार आहोत. तर पहिला अध्याय ऐकायला तुम्ही अजिबात विसरू नका आणि नंतर दुसरा तिसरा अध्याय ऐका. आणि उद्यापासून मात्र मी चार ते सहा तीन तीन अध्याय सलग टाकणार आहे. तर हे सगळे अध्याय ऐकून तुम्ही पारायण नियमित करत जा आणि आराध्य चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ते ऐकता येतील. आणि व्हिडिओखाली लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर ऐकूया आपण अध्याय दुसरा आणि तिसरा. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्यायः. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळी वन गुप्त झाले. गुरुचरित्री ती कथा पुढे लोकोद्धारा कारणे, भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टणे. तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला येथे पत्रिका वाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे जाहले. अक्कलकोटा माझारी, राचापा मोदी याचे घरी, बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी, आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी, मांडा म्हणती एकेहारी, दोघांसी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण कोठोनी आला ती. स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दली वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमुल रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासोनी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदावास अरण्यात बहुदा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती. क्षणैक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेणती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरकुण स्वामींसी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणूनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयास. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्यायः. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सारामृत तृतीयोध्यायः. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर स्वामीने निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्षे करोनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त तेथींचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उदधी सम. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी अर्धमार्गावरुनी टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामीसी सोडू नका येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालिले उठोनी बहुत वर्जिले सेवकानी परी नच मानिले त्या. <clears throat> तेथोनिया निघाले अक्कलकोटा प्रती आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंध होता तो करी तयाची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाचे गृहापती. स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. चोळाप्पाचे भाग्य उदेले यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामीराज भेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्य स्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती निराहार कितीक राहती मौन धरिती किती एक.
एका चरणी उभे राहोन सदा विलोकिती गगन, एक गिरी गव्हरी बैसोन तपश्चर्या करताती. एक पंचाग्नी साधन करीती, एक पवना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडून. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरिती, एक लोका उपदेशिती, एक भजना माझी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचोन केलियासी नाना साधन भावविण सर्व व्यर्थ. योगयागादिक काही चोळाप्पाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासूनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परितयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. तैपासूनी जगात तया नगराचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाचे चित्ती, म्हणून या स्वामीराज यती बहुधा न जाती फिरावया. लोकामाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळाप्पाचे घरी, दर्शना जाती नरनारी, असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला कायवाणी, गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही, आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येवोनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंतली रायाची.
सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूंनी, मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पाळूनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण, तयांच्या पादुका शिरी धरोन विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, प्रेमळ भक्त परसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्यायः.